कसं चालू आहे?
काय नाही.
बर बर.
पडॉन कसं चाललंय?
आत्ताच मॅटर मिटून आलोय.
बर बर.
काय लागा, कुठं गेलता देव भाऊ तू?
अरे कोकणात गेलेलं फिरायला लय गार लागले, बरला तिथं कटाळा आलाय, बरं तरी डोकं खायला लागलं.
गेला कशाला होता कुठं?
मराय गेलेलो यायचं का मरायला मग?
अरे काय लागा देव भाऊ, कुठे गेलता लागा इतके दिवस?
काय कोकणात गेलेलो फिरायला.
बरं बरं होत काय बसल्या बसल्या?
मग काय लाका?
मग काय करणार?
काहीतरी जुगाड करतो लागा तुम्हाला साठी, पेरू बिरू काहीतरी आणतो.
अरे लय भूक लागली सांग.
अं, पेरू आण ना एखादा.
बरं आणतो, थांबा.
देव भाऊ एखादा गाणं होते की तेव्हा सावत्या गेला पेरू आणत.
बरं थांबा, होऊ दे, होऊ दे.
म्हण हे.
तू ना सांगा मेरे दिल पे लगाई चूड़िया, आ की मेरी मजबूरिया, जग मेरे को दिल पे लगाई
वा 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 नाचा
वा वा वा.
चूड़िया.
जुडिया.
नांगला नांगला बाई.
अरे भावांना मी जाऊ का?
अरे जा ना, जा ना, तुझी म्हातारी बोलली ती पण पाखरा
जा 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 जा. आ- आला आला आला.
आता पान बना. ए यार, ए धर की, ए धर,
ए, नाही.
ए धर आमचे.
हिचा यो, ए, धरू तुझा.
हिचा
अरे ह्याचा रे ह्याचा सॉरी असं होते ते. हिचा म्हणायचं होतं, चुकून हिचा निघलं.
हिचा
अरे पोळ्यांगा घातलाय मग हिला ह्याचाच म्हणणार ना मी.
का पान बनारस माला, आ, काही का पान बना बुद्धि का मेरी मजबूरिया लेकिन मैं पाखरा.
अरे काय बी म्हणायला लागले.
घर मग मला तुम्ही, मी खातो पेरू. यायचं.
तुम्हाला वाटली माझी आजची पार्टी?
चांगली नाही वाटली, मस्त मला पण मस्त वाटली बरं का.
बर्थडे
पेरू खाल्ले बोर झालंय, दुसरं खायला आता
हा आला का?
मी
नियोजन कर.
आला का?
बघतो बर, मग बघतो नियोजन.
नियोजन बघ.
हा बघ- बघतो की
काय काय म्हणतोय तो?
बघ ना, चल जा ना.
जमा.
एखादी जादू बिदू बघतो, जादू जादू सारखं नियोजन दाखवतो तुम्हाला.
गाई पण काय आणि रे आता
काय का काय काहीतरी आणलं खायला ती काय असतात ते लय
आणि
जुगाडी लय घालतो
जुगाडला का?
बर बर आणि काहीतरी
काय आणि काय माहित गाई बनतो
ओके. मित्रांनो, मी आणलं, मी काय आणलं ओळखा बरं तुम्ही.
आणलं असन.
खायला बिला काहीतरी आणलं असं.
काय आणलं?
अय मित्रांनो, ओळखा बरं मी काय आणलंय.
काय तर खायलाच आणलं
काय आणलं
खायला आणलं असं.
असन.
ओळखा बरं.
कशामधून आहे सांग प्राणी?
बघा मी काय आणलंय.
ओय उंदीर.
उंदीर, उंदीराला का मस्त फ्राय करून मटन बिर्याणी आ क्वालिटी उंदीर नाही मटन आहे बिर्याणी हा क्वालिटी तडका चिकन फ्राय करायचं, बटर फ्राय करायला काय करू?
चल त्याच्या नादाला. होय ला काले भारी लागेल ला का खायला. चिकन फ्राय कर.
अरे एवढी एवढीच उंदीर, त्याचं कसं होईल? एक घासात पण नाही.
आईला तुझ्या घासात आहे की आम्ही काय खाणार? तू नुसता आम्ही भात भात खाणार आहे, तू सगळा मटणच खा.
बर बर बर.
अरे मित्रांनो, उंदीर नको का भाजायला.
तर तुम्ही सगळे म्हणताय तर भाजू मग.
आणि ह्याला म्हणता सावता जुगाडी, तुम्हाला कळतं का नाही?
बर, ह्यांचा उंदीर भाजायचं काम चालू आहे का? थांब बघते ह्यांना.
चला चला चला.
ए, आपण ए, आपण उंदीर इथं ठेवू, उंदीर इथं ठेवू, इथं ठेवू, इथं ठेवू.
अ, लाकूड तर गावलं मला. हा, इथं का? बघितलं का आमची क्वांटिटी क्वालिटी उंदीराची? बघितली का?
बरं, आता ह्यांचा उंदीरच गायब करते. आता उंदराला मी लांब कुठे तर जाऊन सोडून देते. अरे हे पोरे तर बिअक्कलच आहेत. हे उंदीर एवढूसा कसा भाजणार आहे?
मटण शिजत, टन टन वाजत.
वाजलं मटण शिजलं, दाडाने दुखती हाड ग बाय बाय, रस रस.
बरं थांबा, मी बादली आणतो. ए बादली,
ए आमची बादली.
तुला प्रॉब्लेम काय आहे सांग.
उंदीर तर एवढी एवढूस आहे, तुम्ही भाजून खाणार नालायकांनो.
तुम्हाला हाणलं काय?
हा हाणणार, काय करशील? हा दाखवायचंय ना तुला, दाखव.
खाणारच.
हा दाखव.
तिने मला हाणलंय. मी चाललो माझ्या मित्रांकडे मी सांगायला.
ए, काय झालं बाबा?
काय झालं? एक पोरगी होती, तिने मला जोरात चापड दिली.
अरे काय लागा तू पुरीचा मार खातोय? चल कोणी दाखव मला. चल.
अरे मला मला माहिती तू होती आता पोरगी कुठे गेली?
अरे काय सांग की कुठे स्वप्नात बघून आलं तर.
काही मला स्वप्नात बघून आले पोरगी लागा.
का आता प्रॉब्लेम कॅन्सल झाला.
प्रॉब्लेम कॅन्सल झाला. आता ए, कापड, ए, सुतारात,
चल मटण कापू. कसं आहे?
ए धरा धरा.
ए, सुतारात.
जाऊ दे लागा, जाऊ दे, दुसरं काहीतरी करू.
अरे मला
याला का लय बोर होते, काय तरी खेळू चला.
हा चला चला, सुरपारी बी खेळू चला.
होय लागा, चला की मग.
चला.
होय, चला.
ए, अरे बस खाली. का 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 म्हणजे काय? तुम्हाला झाडा झाडा येतं का?
आणि तुला लय येतो होय?
मला येतंय त्या म्हणून म्हणतोय.
आ, चला रे, जे आहे ते जिरूच आपण. चला चला खेळू, चला.
ए खेळ पण नको. चला चला चला.
ए, चला. जास्तीची जास्तीची मेजॉरिटी.
जास्तीची मेजॉरिटी कोणच नाही.
आई कोणच नाही.
चला तिघा ते करू.
नाही नाही.
ए, कमीची मेजॉरिटी.
ए थांबा, कॉपी the not here. हा, Copy the not
Copy the not here. The not here. बदललंय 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 बदललंय.
ए बदललं नाही, ए बदललं नाही. अरे कॉपी the not म्हणजे कॉपी टाकावं लागते येड्यानं, तुम्हाला कळत नाही. बच्चे तर अजून तुम्ही तुमच्यात करा. याला माझ्या घेताय रज्जे.
चला चौकात एक.
चौघात एक.
ओके ओके, दोघं दोघं दोनच नाही.
दोघंच कोणच नाही, कोणच नाही काही मग. ती चौकात एक उतरलं.
एक उतरलं.
तिघ एक उतरलो.
तिघात ओके उतरलं. दे दूध भात. ए थांब घ्या. दे दूध भात जी माझ्यासारखं टाकी त्याच्यावर रज्ज. कोणच नाही माझ्या. ओके ह्याच्यावर रज्ज. चला ए, चला, चला.
जरा ए तू आम्हाला शिकवलं.
आता
गिराजे चला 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 चला. काय येते बाबा ह्यांना वरती चढाय. जाऊ दे आता मजा जाऊ.
ए, पोरांनो, पोझिशन भारी का?
ए भारी भारी लय भारी.
भारी.
पोरांनो, इथे का नाही लिहिलंय हम ते काठी घेऊन तुम्हाला काय करायचं इथं नका. ए पोरांनो, इथे का नाही तू काठी घेऊनच थांबतो, तुम्हाला काय करायचं काय करा.
यो हो, आता काय करायचं?
स्वागत.
ए, भैच नाही आपण हाय, चला.
अरे पण हाणलं तुम तुला कळत मग कसं.
ए, चला.
चला.